मंडळी नमस्कार. 86032 ऊस पीक म्हटलं तर पश्चिम महाराष्ट्रात हायेस्ट प्रमाणात घेतलं जातं आणि त्याच्या जोडीला जर केरन टेक्नॉलॉजी असेल तर आता आपण पाहूया. सर, आपण आज आलेलो आहोत निमसोड या गावी सुनील सूर्यवंशी या साहेबांच्या इकडे. साहेब नमस्कार.
नमस्कार.
जो हा आता तुमच्या हातात हा ॲनाकोंडा सारखा ऊस पकडलेला आहे तुम्ही, हा लांब लचक ॲनाकोंडा पण ह्याच्या पुढे फिका पडल. तर हा ऊस पिकवण्यासाठी तुम्हाला किती महिने लागले?
18 महिने झाले.
18 महिने लागले. किती पेऱ्यावरती ऊस आहे हा तुमचा?
40.
40 पेऱ्यावरती आलेला आहे. यासाठी केरनची किती रुपयाची तुम्ही टेक्नॉलॉजी वापरलेली आहे?
15,000 रुपये.
15,000 रुपयाची. आणि रासायनिकला खर्च?
35,000 रुपये.
35. टोटल 50,000 रुपये मध्ये तुम्ही किती क्षेत्र हे पिकवलेलं आहे?
75 गुंठ.
75 गुंठ. सरासरी जर ॲव्हरेज हा ऊसाचं जर काढलं तर किती होईल?
3 टनापर्यंत आहे.
3 टनापर्यंत. याला कोणता रोगराई कोणती आलेली का?
नाही.
नाही. आंतरपीक काय होतं?
मका होत.
किती रुपयाची काढली तुम्ही मका त्यात?
मका 60,000 रुपये त्यांचं.
60,000 रुपयाचे मका काढलेले. सरीमधलं अंतर किती फुटात होतं?
4.5 फुटाचं.
4.5 फुटात. ही रोप लागण आहे का कांडी लागण आहे?
कांडी लागेल.
आणि पाणी कशा पद्धतीने दिलं?
ड्रिपचे.
ड्रिपनं. ऍडिशनल म्हणून तुम्ही केरन टेक्नॉलॉजी वापरलेली आहे.
हो.
2 आळवणी आणि 2 फवारणी.
2
तुम्ही समाधानी आहात का?
समाधानी आहे.
समाधानी आहात. जे इतर आपले जे शेतकरी वर्ग आलेले आहेत, आपल्या गावातून आले आहेत किंवा हे केरन मार्गदर्शक लांबून लांबून तुमचा हा अनाकोंडासारखा ऊस पाहण्यासाठी इथं आलेले आहेत, तर ह्यांच्यासाठी तुम्ही काय सल्ला देऊ शकता किंवा काय सांगू शकता?
केरन टेक्नॉलॉजी वापरावी, त्याचं ओरेकॅनचा रिझल्ट एक नंबरमध्ये आहे.
एक नंबरमध्ये रिझल्ट आहे. जर आता आपण हे पाहिलं ऊसाला तरी किती पेरेच हे पेर आहे तो किती इंचाचा झालेला आहे एक?
10 इंचाचा पेरा आहे.
आता आपण हे मोजलेलं आहे, 10 इंचाचा आहे. आणि जे हे वॉटर शूट आहेत, पकडा बघा, हे काकांच्या हातामध्ये हे बसत नाहीये, तर हे जवळपास किती मोठे वॉटर शूट आहे ते? हे आता ह्या रीतीने आपण पाहिलेलं आहे. हा जो वॉटर शूट आहे हातात, जर तालमीमध्ये जे व्यायाम करण्यासाठी जे वापरतात, काय बोलतो त्या प्रकार हा वॉटर शूट दिसतोय.
हो.
आणि असं सगळ्या क्षेत्रात आहे. आता हे पाठीमाग आपल्या ही तोड चालू आहे आणि आपल्या बरोबर मुकादम आहे टोळीचे. साहेब नमस्कार. किती वर्ष झालं तुम्ही हा व्यवसाय करताय?
10-15 वर्ष.
15 वर्ष झालं. हा ऊस पाहून तुम्हाला काय वाटतंय?
लय मोठा आहे.
लय मोठा आहे. कधी तोडलेला का असा?
नाही.
नाही, पहिल्यांदाच तोडताय. तर मुकदम पण हैराण आहेत या अनाकोंडासारखा ऊस बघून 4-4 तुकडे करावं लागत आहेत. तर तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल मी sandip karande आपला आभारी आहे. धन्यवाद. ऊस पकडावर.